उमर्दा येथील युवक कमलसिंग दारासिंग पावरा व एकोणावीस हा आपल्या मित्रांसोबत काळापाणी गावात गेला असता तेथील अज्ञात व्यक्तींनी एका घरात त्यांना पकडून जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत उमर्दा येथील कमलसिंग दारासिंग पावरा या युवकाचा जागीच मृत्यू झाला असून या युवकाचा मृतदेह गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावरील एका नाल्याच्या कोपऱ्यात फेकून देण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तसेच काळापाणी येथे श्वान पथक व ठसा तज्ज्ञ यांना देखील पाचारण करण्यात आले. सदर घटनेची चौकशी करून घटनेतील आरोपींना शोधण्यासाठी टीम तयार करण्यात आली आहे. सदरच्या युवकास काळापाणी येथील एका घरात मारहाण करण्यात आल्याचे निष्पन्न झाले. त्या घरात मिळून आलेल्या रक्ताचे डाग, मारहाण करण्यात वापरण्यात आलेल्या काठी, विळा, कुऱ्हाड आदी साहित्य पोलिसांनी जप्त केलंय. उमर्दा येथील गेलेल्या युवकांना काळापाणी येथील काही अज्ञात व्यक्तींनी पकडून जबर मारहाण केली. या मारहाणीत कमलसिंग पावरा याचा मृत्यू झाला. सदर मारहाणीचा व्हिडिओ क्लिप ही देखील व्हायरल झाली असून या क्लिपमध्ये अनेक लोक स्पष्टपणे युवकांना मारहाण करीत असल्याचे दिसून आले. दरम्यान सदर घटना ही प्रेम प्रकरणातून घडली असल्याचे बोलले जात आहे. याबाबत पोलीस प्रशासन अधिकचा तपास करीत आहे.